हॅलो, आज आपण पाहणार आहोत कडी गोळे कसे बनवायचे. त्यासाठी मी इथे दही घेतलं आहे. पहा, ते छान आपण फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं म्हणजेच त्याचं ताक बनवून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण दह्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचं छान ताक बनवून घ्यायचं आहे. आता इथे आपण ताक बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी पहा चण्याचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पातळ असं केलेलं आहे. आणि आता आपण कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. पहा, मोहरी तडतडली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं टाकून झाल्यानंतर आपण हिंग टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हिंग टाकल्यानंतर आता आपण त्यामध्ये लसूण टाकायचं आहे ठेचलेला, सोबत कढीपत्ता टाकायचा आहे आणि ते जरा छान परतवून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण हे थोडं परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाल्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे आणि ती देखील छान अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि पुन्हा ते परतवायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे ताक बनवलेलं होतं ते त्यामध्ये ओतायचं आहे. पहा, आता आपण ताक ओतून घेतलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ताकाची कढी करताना नेहमी ती हलवत राहायचं असतं. आता आपण यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे आणि गूळ टाकून झाल्यानंतर आपण जे चण्याचं पीठ घेतलेलं होतं ते त्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि हे छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चण्याचं पीठ यासाठी टाकायचं आहे की थोडासा दाटपणा आपल्या कढीला यावा म्हणून आपण टाकतो. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि हे पुन्हा छान अशी कढी मिक्स करायची आहे. पाच मिनटं आपण कढी गॅसवरती ठेवायची आहे, अगदी मीडियम फ्लेमवरती, आणि सारखी आपण ती हलवत राहायची आहे, कारण की जर तुम्ही मोठा गॅस केलात तर कढी आपली फुटू शकते. पहा, आता आपली कढी झालेली आहे. आता आपण गोळे बनवायचे आहेत, त्याच्यामध्ये टाकायचे. त्यासाठी मी तूर डाळ इथे एक तास भिजत ठेवलेली होती, ती आता स्वच्छ धुवून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि हे छान मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे. पहा, हे आपले कढीचे गोळ्याचं कसे बनवायचे त्याची रेसिपी आहे. पहा, अशा पद्धतीने आपण हे मिक्सरला फ्राय क मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. ते आता एका दुसऱ्या भांड्यात काढायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर कढईत जे आपण तेल तापत ठेवलेलं आहे त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपण हे गोळे सोडून घ्यायचे आहेत. पहा, अशा पद्धतीने हे तळून घ्यायचे आहेत. अगदी गोल्डन ब्राउनिश कलरचे हे आपण गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे किंवा पकोडे तुम्ही याला बोलू शकता. पहा, अशा पद् अशा पद्धतीने आपण बनवून घेतलेले आहेत. आता हे छान असे गोल्डन ब्राउनिश करून तळून घ्यायचे आहेत आपल्याला. पाहू शकता तुम्ही, आता आपले हे गोळे जे आहेत म्हणजेच पकोडे छान असे गोल्डन ब्राउनिश झालेले आहेत. तर आता आपण ते काढून घेऊया आणि हे काढून घेतल्यानंतर नॉर्मल असे थंड होऊन द्यायचे आहेत त्यांना. पहा, आपले कढी गो चे जे गोळे आहेत ते तयार झालेले आहेत आणि ऑलमोस्ट आपली कढी पण तयार झालेली आहे. पुन्हा एकदा ती मिक्स हलवून घ्यायची आहे आणि आपण आता हे जे गोळे केलेले आहेत ते आपण या कढीमध्ये सोडायचे आहेत. पहा, आणि पुन्हा एकदा अशी कढी छान हलवून घ्यायची आहे. तुम्ही ज्यावेळेस जेवायला बसाल किंवा ती कढी खायची असेल, खाण्याआधी एक दहा मिनटं ते गोळे त्याच्यामध्ये सोडायचे आहेत, जेणेकरून ते गोळे सॉफ्ट होतात आणि खायला खूप छान लागतात. पहा, तर आपले कढी गोळे तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.